नमस्कार, मी प्रतिभा चांदूरकर मनस्पर्शी साहित्य परिवारात आपल्या सर्वांचं स्वागत करते. मनस्पर्शी साहित्य परिवारातर्फे गोष्टींच्या मळ्यात रमताना या उपक्रमाअंतर्गत मी आज आपल्यापुढे एक कथा अभिवाचन करून दाखवणार आहे. मनस्पर्शी साहित्य परिवाराचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या निमित्ताने अशी आपल्या सर्वांना विनंती करते. कथा कथेचं नाव आहे धडा. लेखक आहेत पराग दामले. खूप दिवस सासूबाई म्हणत होत्या, जरा डावीकडचं कर ग. मी त्यांना म्हणायचे की तळण शक्यतो नको, पावसाळ्याचे दिवस आहेत, खोकला होईल. पण आज ना काही त्या ऐकायला तयार नव्हत्या. तू काहीतरी करच. मग मी त्यातल्या त्यात एक उपाय काढला. तळण नको, तशा किचकट असलेल्या सुरळीच्या वड्या करायचं ठरवलं. दुपारपासून तयारीला लागले. संध्याकाळी मंडळी जेवायला बसली. मी सोसायटीतल्या बायकांच्या बरोबर गणपती उत्सवात करायच्या डान्सच्या प्रॅक्टिसला गेले. अहोंना म्हटलं, तुम्ही सासूबाई, सासरे आणि दोन्ही मुलांना वाढा, तुम्ही स्वतः जेवा, मी आले की जेवेन. प्रत्येकी चार चार पीस येतील इतक्या सुरईच्या वड्या केल्या होत्या. छान फोडणी दिली, खोबरं आणि कोथिंबीर भुरभुरली. एकदा मी मिरचीचं पाणी त्याच्यात थोडं टाकलं होतं, म्हणजे थोडासा ठसका यायला. तसंच काहीसं केलं. रात्री प्रॅक्टिस झाल्यावर आले, तोपर्यंत निजानीज झाली होती. सासऱ्यांना डाळीचं पीठ चालत नाही, त्यामुळे ते खाणार नव्हते. मग मुलं आणि अहो आणि सासूबाई हेच काय ते खाणारे. जेवायला बसले आणि कॅसरॉलमध्ये बघितलं तर फक्त एक सुरळीची वडी शिल्लक होती. मनात म्हटलं, वा, छान झालेली दिसतीये, पण मला फक्त एकच सुरळी वडी शिल्लक ठेवली. धन्य आहे तो आपली माणसं. मनातून बरं वाटलं. आपल्या केलेल्या पदार्थाला न्याय मिळाला. मी दोन घास खाल्ले, सुरळी वडी तोंडात टाकली, मस्त झटका बसला, बरं वाटलं. मनात म्हणलं, सगळ्यांनी छान खाल्लं असेल, आणि खोलीत गेले. अहो जागे होते. म्हणलं, सुरळी वडी फार आवडलेली दिसते सगळ्यांना. म्हणाले, तुला कसं कळलं?
म्हणलं, एकच शिल्लक ठेवली होती. मग म्हणाले, हो आईने, म्हणजे असं बोलू नये पण आईने छान भरपूर खाल्ल्या आणि दोन्ही मुलांना दोन दोन तीन असेल अंदाजे. मनात म्हणलं, सासूबाईंनी तब्येतीत हाणली, पण अशानं पोट बिघडलं तर? पाठ टेकली आणि डोळे मिटले. पहाटे खुडखुड ऐकली म्हणून बाहेर गेले. सासरे आणि सासूबाई दोघे जागे. मला पण उठायचं होतं, मुलांचे डबे करायचे होते. खोलीत डोकावलं, सासूबाई टॉयलेटमध्ये. सासऱ्यांना खुणेने विचारलं, काय? म्हणाले, रन्स काढतीये. मी डोक्याला हात लावला. मुलांच्या खोलीत गेले, त्यांना उठवलं. मी डबे करायला सुरुवात केली. सासू सासरे बाहेर यायला तयार नव्हते. मी एकीकडे कोरी कॉफी बनवली. पोट बिघडलंय ना, त्यावर चांगली. मुलांच्या आंघोळी होऊन मुलं तयार झाली. मी हळूच मुलांना विचारलं, पोट बरं आहे ना? तर दोघं हो म्हणाले. डबे दिले, मुलं शाळेत गेली. जरा हुश्य झालं. पुन्हा सासूबाईंच्या खोलीत गेले. अम्मा रागाने बघत होत्या, पण एकीकडे गळून गेल्या होत्या. कॉफी हातात ठेवली आणि म्हणलं, ही पिऊन घ्या, याने बरं वाटेल, आज चहा नको. मला म्हणाल्या, सुरळी वडी झाली होती मस्त, पण काय गं घातलं त्यात? माझ्या रन्स निघत आहेत. नशीब मी चार वेळा तरी वाचली आहे. मी म्हणलं, मुलांनी खाल्ली, यांनी पण खाल्ली, सगळे उत्तम आहेत, त्रास फक्त तुम्हाला झालाय. सहज म्हणून आरशात जीभ बघत होते. मनात विचार आला, सकाळपासून मी त्यांना कोरी कॉफी आणि लिंबू, सफरचंद, जायफळाची तूप आणि पिठी साखर घातलेली गोळी दिली, पोट शेकायला पिशवी दिली. म्हणजे त्यांनी सांगितल्यावर हौसेने सुरई वडी मी केली. पोटभर खाल्ल्या त्यांनी, वडी राहिली बाजूला. नवीन ताप झाला. कालच मनात विचार आला होता की पोट बिघडू नये म्हणजे झालं, आणि पोट बिघडलं सुद्धा. माझ्या जिभेवर तीळ आहे की काय? तसं असेल तर मनात आलेलं वाक्य पुढच्या वेळी वाक्य पूर्ण करायचं. पोट बिघडू नये नाहीतर मला उपद्व्याप होतो. आता मनात काही बोलायचं नाही. चांगलाच धडा मिळालाय. धन्यवाद.